दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार.
माहौल बिगड़ा किसने, बिगाड़ा किसने? हम तो यहाँ एक मोर्चा करने के लिए आए थे और यही बात है की तिथे घोषणाबाजीची जागा नाही आहे, तिथे ना कुठेतरी राडा करण्याची जागा आहे. आपण पाहत असाल, आम्ही नतमस्तक झालो आणि महाराजांची माफी मागितली महाराष्ट्र म्हणून.
हे कोणी घोषणा बोली द्यायचं नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार. जाणार का तुम्ही?
देखील पाहणी केली आहे, त्यानंतर आपल्याला घेरण्यात देखील आलं होतं, काय सांगाल?
आपण पाहिलं असेल, खूप मोठा प्रतिसाद आमच्या मोर्चाला आला. इथे मी मालवणवासियांचं खरोखर मनापासून आभार मानतो, कारण आज उत्स्फूर्त बंद त्यांनी पाळला. एक गोष्ट नक्कीच आहे की संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना राग आलेला आहे आणि हे रोषाचं जे वातावरण आहे, हा आक्रोश जो आहे तो आपल्याला दिसतोय रस्त्यावर. अर्थात भाजपवाल्यांकडे काही उत्तर नाही, कारण त्यांनी हा भ्रष्टाचार जो केलेला आहे, घोटाळा जो केलेला आहे मोदी साहेबांना खुश करण्यासाठी. आता आपण पाहतोय समृद्धी महामार्ग, आज सकाळची बातमी आहे, ज्या भेगा पडलेल्या होत्या ते सिमेंटीकरण केलं गेलं, परत ते कॉन्क्रिटीकरण निघालेलं आहे. पण मंत्र्यांच्या बंगल्यांवर उधळपट्टी बरं जोरदार चालू आहे. एका बाजूला राम मंदिर गळायला लागलेलं आहे, एअरपोर्टचं छत कोसळत आहे, कुठे रेल्वेचा ॲक्सिडेंट होतोय, कुठे महाराजांचा पुतळा हा कोसळत आहे. पण यांचं सरकार चालवण्यासाठी आणि सगळी जी काही उधळपट्टी आहे ती करण्यासाठी यांच्याकडे खूप वेळ आहे.
आपण किल्ल्यावर देखील गेलेलात, राणेंचे भाजपचे कार्यकर्ते ह्यांचा घेरावा झालेला आहे.
नाही, ती त्यांची मेंटॅलिटी आहे. ते बालिशपणाला मी काही जास्त उत्तर देत नाही, ते त्यांना करत राहू दे. एक महत्त्वाचं आहे की तिथे असं करणं हे बालिशपणा आहे. आम्ही आमच्या सैनिकांना रोखलं होतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही तिथे पाहणी करायला गेलो. तिथे घोषणाबाजीची जागा नाही आहे, तिथे ना कुठेतरी राडा करण्याची जागा आहे. आपण पाहत असाल, आम्ही नतमस्तक झालो आणि महाराजांची माफी मागितली महाराष्ट्र म्हणून की आमच्या डोक्यावर हे असं सरकार बसलेलं आहे. हे सरकार आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, कारण हे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार आहे.